शासनाच्या निधीपासून दूर, शासनाचा निधी सोडा, सवलती सोडा, त्याला शासनाची गायरान जागा दिली जात नाही, त्याला फॉरेस्टमध्ये राहू दिलं जात नाही, त्याला गावठाणमध्ये राहू दिलं जात नाही, त्याला गाव व्यवस्थेमध्ये गावचा ठराव दिला जात नाही तुमच्या र-, घरकुलासाठी. आणि मग जर ठराव दिला नाही तर तो माणूस म्हणून जगणार कधी? हा प्रत्येक गावचा प्रश्न आहे, हा एक गावचा नाही, महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये आदिवासी पे-, गावच्या आदिवासी लोकांना प्रत्येक ठिकाणी हाच प्रश्न आहे की गाव ठराव देत नसल्यामुळे शासनाच्या सुविधा त्या कुटुंबाला मिळत नाही आणि म्हणून त्या गाव त्या लोकांची भटकंती होत आहे. ते कुठेतरी थांबणार का नाही, अशा स्वरूपाचा आपण उपक्रम राबवले. आणि आज पुणे जिल्ह्यामध्ये चांगल्या रीतीनं आम्ही एक पैज लावलेले आहे. आता दाभाडे साहेब बी त्याच्यामध्ये पोलीस खात्यामध्ये काम करत आहेत आणि कमलाकर बी आमचे काम करत आहेत. आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या एस पीला आम्ही पैज लावत आहे गेले पंधरा वर्ष. पारधी चोर दाखवा आणि हजार मिळवा. मला एकही एस पींनी माझा हजार रुपये जिंकलेला नाही आजपर्यंत पंधरा वर्षामध्ये. मी खाली म्हणत नाही, मी एस पीला म्हणतोय आमचा पारधी चोर दाखवा हजार. त्या विषयातून पारधी समाज हा गाव कुसाच्या बाहेर पळत राहिला, ज्ञानापासून शिक्षणापासून तो वंचित राहिला आणि म्हणून आज तो त्याच्यावर आज जीवनाचे संघर्ष अतिशय बेताने त्याला उपासमारीची त्याच्यावर वेळ आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये कुठेही जातोय, प्रत्येक ठिकाणी जात आहे. आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आता तरी पाहण्याचा दृष्टिकोन खूप बदलला. त्याचं कारण असं की याच या धर्तीतले मान्य सुरेश खोपडे साहेब त्यांनी जर चांगल्या पद्धतीची सुरुवात केली नसती तर आज आपण या बाजूला बसलेलो नसतो. कारण गावची नजर, पुढाऱ्यांची नजर आणि पोलिसांची नजर, कारण विषयाला कोणी वाईट नव्हतं. पोलिसांनी पारधी कुटुंबाला पकडलं की सगळ्यात पहिल्या विषयाला ते चोरी केली का नाही कोण बघत होतं हो त्यावेळेस, पेंडिंग गुन्हे असेल टाकून द्यायचं, हे मला पाहायला मिळालं. दोन हजार पाच मध्ये हे पाहायला मिळाल्यानंतर ही कामाची सुरुवात झाली आणि आपण पेंडिंग गुन्ह्यामध्ये टाकून न देता आपण त्यांना गाव व्यवस्थेमध्ये सन्मानानं कशा स्वरूपात आणता येईल अशा स्वरूपाची एक चळवळ उभी केली. ना तुम्ही गावचे लोक वाईट नाही, ना पोलीस वाईट नाही, या ठिकाणी गाव तुमचे खबरे वाईट आहेत आणि खबऱ्यांमुळे हा समाज बर्बाद होत आहे. हे लक्षात आल्यानंतर ज्या ज्या वेळेस आपण एक सुंदरसा एक उपक्रम राबवला साहेब, आणि त्या उपक्रमामध्ये काय विषय होता की पोलीस आणि पारधी एक मैत्रीची नाळ जर तयार झाली तर कदाचित या समाजाला लागलेला कलंक संपेल आणि तो संपल्यानंतर कदाचित त्यांची मुलं शिक्षणाच्या प्रवाहात येतील. ह्या स्वरूपाची आपण सुरुवात केली. आज रोबरी करायला लागले, दरोडे करायला लागले, मुलं इकडं गाड्या अडवायला लागले, गुंडगिरी करायला लागले. हे काय पारध्याची पोरं आहेत का आता? नाही. अन्याय सहन करणारा भारतामध्ये मी म्हणेल सर्वात मोठा समाज कोणता सहन करणारा तो पारधी समाज आहे. कारण तुम्हाला एक वर्ष जर एक पद मिळालं नाही तर गाव व्यवस्थेमध्ये दोन वार्ड पडले जाते. असं कोणचं गाव आहे की आज बिनविरोध केले जाते गाव ग्रामपंचायत आहे गाव? वसवसलेलं जग आहे आणि वसवसलेल्या जगापासून आमच्या मायमाऊलीने आम्हाला दूर ठेवलेलं आहे. आम्ही दूर राहिल्यामुळं, ह्या वसवसलेल्या जगापासून आम्ही दूर राहिल्यामुळं आज आमच्या माऊलीनं शंभरी पार केलेली आहे. जे लोक वसवसलेल्या जगामागं पळाले ते अटॅक येऊन पटापट गेले, त्याचा काय विषय राहिला? वाईट वाटतं या गोष्टीचं. ह्या जगामध्ये एक वेगळा देश निर्माण होत चाललेला आहे. नातं कळाना, गोतं कळाना, आणि ह्याच्यामध्ये आम्हाला कुठं बसावं कसं बसावं अजून आम्हाला कळत नाही. हो का आमचं बी अजून आम्हाला एवढा आनंदच नव्हता. आम्ही गाव कोसाभर राहिलेली मंडळी आहे. एवढा आनंद कुठे आहे दाभाडे साहेब? अजून कसं बसावं कुठं बसावं हे कळलेलं नाही आपल्याला. हळूहळू होईल, पण सुरुवात झाली. पांडुरंगाचरणी एवढंच प्रार्थना करेल की असे कार्यक्रम वर्षातून दोन तरी घडावे, म्हणजे चांगल्या रीतीने हे खूप चांगले उपक्रम आहेत. ह्याची सुरुवात चांगली झाली. झाला मी आदर्श ग्रामपंचायतीला अगदी विषयाला मनापासून शुभेच्छा देईन, कारण कारण की नाझरे गावचे ग्रामपंचायत मी आल्यापासून पाहतोय साहेब, तीन तास अगदी मन लावून बसलेले आहेत आणि एका आदिवासी पारधी कुटुंबासाठी बसलेले आहेत, हे मनापासून अगदी आनंद वाटतो. कारण गाव पळवतंय, गाव हानतय, गाव मारतय, हे असलेच कंप्लीट येतात हो. असं एकत्र आनंदाने एकत्र बसलेल्या कंप्लीटच येत नाहीत आचार. हे थोडं दुर्मिळ चित्र आहे, चित्र मिळतं बघायला. मी जास्ती काय बोलणार नाही. मी पुन्हा एकदा पांडुरंगांनी प्रार्थना करेन की आदर्श माता यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि त्यांच्या हातून इथून पुढं अगदी त्यांच्या मुलांनी त्यांचे निस्वार्थपणाने सेवा ते करतील अशी अपेक्षा बाळगतो. मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.